महाराष्ट्रात धक्कादायक उलटफेर झाला. गेली 10 वर्ष भाजप शिवसेना युतीला 41 जागा देणाऱ्या जनतेनं यंदा महाविकास आघाडीला 30 तर महायुतीला फक्त 17 जागांवर गुंडाळलं. या निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं नेतृत्व युतीला बहुमत मिळवून देण्यात सपशेल फेल ठरलं. तर दुसरीकडे पक्षफुटीनंतरही खचून न जाता फिनिक्स भरारी घेऊन उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांनी मोदींविरोधात कडवी झुंज देत जनमत आपल्या बाजूनं वळवण्यात यश मिळवलं. आता या निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातील या प्रमुख नेतृत्वावर भविष्यात काय परिणाम होतील याची माहिती आपण घेऊयात. 2014 आणि 2019च्या निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला नंबर 1 पक्ष बनवणारे देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व 2024च्या लोकसभेत मात्र फेल ठरलं. त्यामुळं भाजपला तब्बल 14 जागा गमवाव्या लागल्या. 2019च्या विधानसभेला स्पष्ट बहुमत मिळूनही शिवसेनेशी, विशेषतः उद्धव ठाकरेंशी योग्य समन्वय न राखल्यानं भाजपला सत्ता गमवावी लागली होती. तेव्हाच शिवसेनेच्या मागण्या मान्य केल्या असत्या तर राज्यात महाविकास आघाडीची स्थापनाच झाली नाही, याचं पूर्ण अपयश फडणवीस यांचं असल्याचं मोदी शाह यांचं मत आहे. तेव्हापासून पक्षात देवेंद्रांचं स्थान घसरलं. त्यामुळं नंतर ठाकरेंचं सरकार उलथवून टाकताना आणि शिंदे गटाची फाडाफोड करताना सर्व सूत्र मोदी शाह यांनी हाती घेतली. फडणवीस यांचं काम फक्त निरोप्याचं ठेवलं होतं. अगदी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्याचा निर्णयसुद्धा मोदी शाह यांनी फडणवीसांना ऐन वेळेपर्यंत कळू दिला नव्हता. शिंदेंच्या सरकारमध्ये इच्छा नसतानाही देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपदी पदावनत करण्यात आलं. या सरकारमध्येही शॅडो सीएमची भूमिका बजावू पाहणाऱ्या फडणवीस यांनी शिंदेंकडून आणि भाजपश्रेष्ठींकडून चेक देण्याचा प्रयत्न केला होता. मराठा आंदोलनात सर्वात जास्त रोष देवेंद्र यांच्यावरच होता. त्याची किंमत भाजपला मोजावी लागली. यामुळं मोदी शाह यांच्या नजरेतून देवेंद्र यांची प्रतिमा उतरली. त्यामुळं आता आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा रोष पुन्हा सहन करावा लागू नये म्हणून भाजपश्रेष्ठी फडणवीस यांना निवडणुकीच्या रणनीतीपासून काहीसं दूर ठेवण्याची शक्यता आहे. त्यांच्याऐवजी विनोद तावडे, आशिष शेलार यांच्यासारख्या नेत्यांच्या हाती विधानसभा निवडणुकीची सूत्र दिली जाऊ शकतात. शिवसेना फुटली, सत्ता गमावली तरी भाजपला शरण न जाता उद्धव ठाकरेंनी संघर्षाचा मार्ग पत्करला. निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळाला नाही तर खचून न जाता जनतेच्या न्यायालयात जाऊन न्याय मागितला. जनतेत ठाकरेंप्रती सहानुभूती होती, त्याची सत्ताधाऱ्यांनाही धडकी बसली होती. याच सहानुभूतीचा फायदा घेण्यासाठी उद्धव ठाकरेंनी सर्वात आधी राज्यभर दौरे सुरू केले. भाजपनं कसा आपल्या पाठीत खंजीर खुपसला, अमित शाह कसे खोटे बोलले, माझ्या बापाचा पक्ष यांनी कसा पळवला हे भावनिक होऊन जनतेला सांगितलं. त्यामुळं शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या जनतेनं भरभरून पाठिंबा दिला. मुंबईत मराठी माणसावर आपलीच सत्ता असल्याचं ठाकरेंनी सिद्ध केलं. नेते पक्ष सोडून गेले तरी निष्ठावंत शिवसैनिकांना सोबत घेऊन भाजपला हरवलं.
गालितगात्र झालेल्या काँग्रेसलाही उद्धव ठाकरेंच्या सभांमुळं संजीवनी मिळाली. त्यामुळं मोदींचा 400 पारचा विजयपथ रोखण्याचं काम केल्यानं आता राष्ट्रीय राजकारणात आघाडीत उद्धव यांना महत्त्वाचं स्थान मिळू शकतं. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत सर्वाधिक जागा मिळवण्याचा ठाकरेंचा प्रयत्न असेल. अडीच वर्षात ज्या भाजपनं आपलं सरकार पायउतार केलं त्यांना धडा शिकवण्यासाठी आगामी निवडणुकीत भरीव यश मिळवून पुन्हा मुख्यमंत्रीपदावर ठाकरे दावा करू शकतात. राष्ट्रवादी पक्ष फुटला तरी केडर राखण्यात शरद पवार यांना यश आलं. 83व्या वर्षी पायाला भिंगरी लावून राज्यभर फिरले. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात पडती बाजू घेत 48 पैकी फक्त 10 जागा लढवल्या. पण राज्याच्या प्रत्येक विभागात एक तरी जागा आपली असेल याची खबरदारी त्यांनी घेतली. ज्या भाजपनं आपला पक्ष फोडला त्यांचेच धैर्यशील मोहिते पाटलांसारखे नेते, अजितदादा गटाचे निलेश लंके, बजरंग सोनवणे यांच्यासारखे नेते फोडून मैदानात उतरवले आणि भाजपविरोधात निवडूनही आणण्याची किमया राजकारणातील चाणक्य मानल्या जाणाऱ्या शरद पवारांनी करून दाखवली. विशेषतः बारामती ताब्यात घेण्याचं भाजपचे मनसुबे उधळून लावण्यात त्यांना यश आलं. सत्तेच्या मागे लागलेल्या अजितदादा यांनाही बारामतीत पराभूत करून जागा दाखवली. शरद पवारांचा भटकती आत्मा म्हणून उल्लेख करणाऱ्या मोदींनाही महाराष्ट्रातील जनतेनं त्यांची जागा दाखवली आणि महाविकास आघाडीच्या पदरात भरभरून मतांचं दान टाकलं. या यशामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटातील अनेक नेते, आमदार पुन्हा शरद पवारांच्या पक्षात घरवापसी करू शकतात. शरद पवार विधानसभेला जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्नरत राहतीलच. महाराष्ट्रात पहिली महिला मुख्यमंत्री देण्याचं काम शरद पवारच करू शकतात असं त्यांच्या समर्थकांना वाटतं. त्यामुळं आता सुप्रियांना ते भावी मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करू शकतात. 2022मध्ये उद्धव ठाकरेंशी बंड करून भाजपशी हातमिळवणी करणाऱ्या एकनाथ शिंदे यांना अचानक मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली. लोकसभा निवडणुकीत त्यांचा फायदा होऊन युतीला 45+ जागा मिळवता येतील या आशेनं भाजपनं शिंदेंकडे राज्याचं नेतृत्व दिलं. मूळ शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हेही चिन्ह त्यांना मिळवून दिलं. पण 2014 आणि 2019मध्ये ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेनेनं 18 जागा मिळवल्या होत्या तेवढ्या जागा शिंदेंना मिळवता आल्या नाहीत. मुंबईच्या बालेकिल्ल्यात त्यांना फक्त एकच जागा मिळाली, तीही फेरमतमोजणी अवघ्या 46 मताधिक्यानं रवींद्र वायकर निवडून आले. मराठवाडा, विदर्भातही अपेक्षित यश मिळालं नाही. फक्त ठाणे आणि कल्याण या आपल्या जिल्ह्यातील जागा राखत शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाची लाज राखली. केवळ मोदींच्याच गॅरंटीची प्रचारात उजळणी करणारे शिंदे राज्यभरात स्वतःचं नेतृत्व सिद्ध करू शकले नाही. मराठा नेतृत्व म्हणून सिद्ध करू शकले नाही. त्यामुळं मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनाचा त्यांच्या उमेदवारांनाही फटका बसला. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर वगळता इतरत्र भाजपप्रमाणे शिंदेंचे उमेदवारही पराभूत झाले.
ज्या उद्देशानं शिंदे सेनेला सोबत घेतलं तो यशस्वी होत नसल्यानं भाजप आता विधानसभेला त्यांना फारसं महत्त्व देणार नाही. शिंदेंसोबत 40 आणि अपक्ष 10 असे 50 आमदार आहेत. तेवढ्याच जागा विधानसभेला दिल्या जाऊ शकतात. नव्या विधानसभेत त्यांचा मुख्यमंत्रीपदावरही दावा राहणार नाही. एनडीएचं सरकार आलं तर शिंदेंचा मुलगा श्रीकांत यांना मात्र केंद्रात मंत्रिपद मिळू शकेल. सत्तेच्या मोहापायी अजित पवारांनी काकांची साथ सोडून भाजपच्या सत्तेत प्रवेश मिळवला. शिंदे सेनेप्रमाणे भाजपनं त्यांना राष्ट्रवादी मूळ पक्ष आणि घड्याळ चिन्हही मिळवून दिलं. पण त्यांची ही कृती राष्ट्रवादीप्रेमी जनतेला मान्य नव्हती. त्यामुळं बारामतीत सुप्रिया सुळेंविरोधात उभ्या असलेल्या सुनेत्रा पवारांचा पराभव करून जनतेनं अजितदादांना त्यांची जागा दाखवून दिली. काकांच्या सांगण्यावरूनच आपण भाजपशी युती केल्याचं सांगून दादांनी संभ्रम निर्माण केला. पण त्यांच्या भूलथापांना जनता बळी पडली नाही. महायुतीत सर्वात कमी 4 जागा अजितदादांच्या पक्षानं लढवल्या. त्यापैकी फक्त एकाच रायगडच्या जागेवर यश मिळालं. इतर 3 जागा दादा निवडून आणू शकले नाही. रायगडचं यशही सुनील तटकरे यांचे वैयक्तिक यश मानलं जातं. बारामतीत अडकून पडलेले दादा शिरूर आणि धाराशिवमध्ये प्रचारासाठी फारसे फिरलेच नाही. त्यामुळं या तिन्ही जागांवर त्यांचा पक्ष पराभूत झाला. वयावरून दादांनी शरद पवारांवर केलेली टीका जनतेला पटली नाही. त्यामुळं त्यांना दणकून पराभव झाला. या अपयशामुळं महायुतीत अजितदादांच्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. मराठवाड्यासह राज्यात मराठा आरक्षण आंदोलन सुरू असताना अजितदादा त्यापासून अलिप्त राहिले. त्यामुळं समाजात राग होता. त्याचा फटका त्यांच्या उमेदवारांना बसला. धाराशिव, शिरूर या 2 जागांवर तर दादांना उमेदवार मिळू शकले नाही. आयात उमेदवारांवर त्यांची मदार होती, पण दोन्ही पडले. काकाची साथ सोडून पक्ष चालवण्याचा दादांचा प्रयत्न पहिल्याच प्रयत्नात फसला. आता विधानसभेत त्यांना महायुतीत फार जागा मिळणार नाही. परिणामी मुख्यमंत्रीपदाच्या स्वप्नावर पुन्हा पाणी फेरलं जाईल. उलट निलेश लंकेंसारखे काही आमदार पुन्हा शरद पवार गटाकडे परत येऊ शकतात. म्हणजे लोकसभेच्या अपयशामुळे दादांसमोर पक्षफुटीचं आव्हान असू शकेल. 2014च्या निवडणुकीत 2 आणि 2019मध्ये राज्यात अवघी एक जागा मिळवणाऱ्या काँग्रेसला यंदा मात्र जणू संजीवनीच मिळालेली आहे. आक्रमक नेतृत्व असलेल्या प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी मोदी शाह यांना अंगावर घेत पक्षवाढीसाठी प्रयत्न केले. पक्षांतर्गत कुरघोडींनाही तोंड दिलं. महाविकास आघाडीत दुसऱ्या क्रमांकाच्या जागा पदरात पाडून घेतल्या. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या मदतीनं नानांनी आपला पक्ष राज्यात चक्क नंबर 1 क्रमांकावर आणला. अशोक चव्हाण यांच्यासारखे नेते पक्षातून फुटले तरी त्याचा परिणाम होऊ न देता उमेदवार निवडीत चाणाक्षपणा दाखवून यश त्यांनी मिळवून दाखवलं.
विदर्भात काँग्रेसचं गतवैभव प्राप्त करून देण्यात नानांना यश मिळालं. विदर्भात भाजपविरोधी रोष असल्याचा फायदा घेत सर्वत्र सक्षम उमेदवार उतरवले, त्याचा फायदाही झाला. पक्षानं भंडाऱ्यातून नानांनाच लढवण्याचे आदेश दिले होते. पण आपण एका मतदारसंघापुरते अडकून न राहता नानांनी राज्यात 105 सभा घेत भाजपविरोधात रान पेटवलं, त्याचा पक्षाला लाभ झाला. लोकसभेत राज्यात सर्वाधिक खासदार निवडून आणल्यानं काँग्रेसचा आणि नाना पटोलेंचाही आत्मविश्वास बळावलाय. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत ते काँग्रेस पक्षाला सर्वाधिक जागा मिळाव्यात यासाठी आग्रही राहू शकतील. भविष्यात जर पुन्हा मविआचं सरकार आलं तर नाना पटोलेंचं नाव मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत राहू शकतं.